पंढरीशेठ फडके आज आपल्यामध्ये नाही, पण कुठेतरी त्यांनी ज्या अटी नियम काढल्या, बैलांना ज्या उंचावून किमती आल्या, काय बोलाल त्यांच्याविषयी?
पंढरी शेठ म्हणजे कोहिनूरचा हिराच होता. त्या त्यांनी बैलांना मार्केट प्रसिद्धी आणि त्यांनी दिली.
या पावसाविषयी तुम्ही काय बोलाल दोन शब्द? शेतकऱ्याला खूप त्रास चालू आहे आता, म्हणजे आपले आपण पण शेतकरीच आहोत.
तर शेतकरी आता माझाच भात सगळा खाली पड,
बरोबर आहे, काय करणार, बरोबर आहे, कारण कुठेतरी नोव्हेंबर महिना चालू झाला तरी पाऊस पडतोय.
भाताची दैनाच झाली. आता वासाला आमचा आता आमचा ग्रुपचाच बैल बोलतो सर्जा गोटचा, त्याचीच कॉपी बोलतात सगळी गोटची सर्जाचीच.
निसर्ग राजाविषयी काय बोलाल? आज बघा तुम्ही चांगलाच नियोजन केला, तुमचा तुम्ही गुलाल घेतलाय, तर बरेचसे गाड्या मला कुठेतरी आज राहिले गुलाल घेताना, काय बोलाल? चला
माझा छोटू दादा बैल पलाचा पहिले गावठी बैल होता, त्याच्या मालकाने हा बैल दिला मला. बोलतो शेठ तुमचा बैल मेला तर यो आठवण म्हणून न्या, आणि याचे व्हिडिओ बघून यो वासरू घेतला मी. आता गेल्या वर्षी पण आमचा मोरक्या पळाचा, आम्ही गेल्या वर्षी सगळ्यांची गाड्या पण गेलो ना, सगळ्यांना बैल पण दिला.
बरोबर. आपल्या फॉर्च्युनरचा मैदान आले श्रीनाथ केसरी, मग तिथं आदात आणि एक बैलचा एक असं नियोजन सुद्धा झालंय, मग केलंय का काही तुम्ही घरच्या?
वासरू जाणार आहे.
जाणार आहे का? दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम तुमची ओळख द्या आणि आज मला वाटतं घरचा साज या रिटघरच्या मैदानामध्ये पळवला आहे आणि चांगलासा गुलाल झालेला माहिती द्या.
आमची गाडी आई गावदेवी प्रसन्न ढोंगरेचा पाडा याच नावाने बोलत आहे आणि दोन्ही बैल आता मी नवीनच घेतलेली आहे ती.
आणि आज घरचाच साज पडला, बरोबर,
घरचाच साज, घरचाच साज, घरचे साजचा लगातार आठ गुलाला झालेले आहेत. एक गुलाल पडला, एक गुलाल.
आठ गुल, बरोबर आहे, एक गुलाल पडलाय. आणि वासराची माहिती देणार, बैलाची माहिती देणार कसं काय?
वासरू मी नेवासेशी आणलाय आणि हा संभाजीनगरचे बैल,
संभाजीनगरच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या आणल्या.
दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणचे आणले.
मग कसं काय नियोजन झाला, म्हणजे जसं आता तुम्ही विकत घेण्याचं नियोजन कसं झालं
माझा छोटू दादा बैल पलाचा पहिले गावठी बैल होता, त्याच्या मालकाने हा बैल दिला मला. बोलतो शेठ तुमचा बैल मेला तर यो आठवण म्हणून न्या, आणि याचे व्हिडिओ बघून यो वासरू घेतला मी.
आणि खरेदीविषयी काय सांगाल?
खरेदी मैत्रीपूर्ण म्हणजे आपले नात्यातच झाली, म्हणजे एक मित्रच होते माझे, मित्रांनीच दिला वासरू,
बरोबर बरोबर आहे, म्हणजे मैत्रीमध्येच कुठेतरी सं म्हणजे कुठेतरी या संबंध आपण जपले जातात बघा, त्याच्यामध्ये कुठेतरी संबंध आपले कामा पण येतात कुठल्या कुठल्या दिवशी, काय बोलाल?
मैत्रीमध्ये व्यवहार झाले. आता माझे संबंध, आता माझा पुण्याचा मित्र आहे, त्यांनीच हा वासरू दिला होता मला, त्यांनी त्यांनीच बघितला वासरू, चेतन धरपले म्हणून आहे सगळा, त्याची आता बैल त्याचे असतात पावसाले, हा त्याच्याकडे असतात.
या या त्यांनी दिला, त्यांच्याकडे असते ना,
आणि माझं बैल ना त्याचं पण बैल असतात, म्हणजे एकात्रच बैल असतात.
बरोबर आहे.
हा
निसर्ग राजाविषयी काय बोलाल? आज बघा तुम्ही चांगलाच नियोजन केला, तुमचा तुम्ही गुलाल घेतलाय, तर बरेचसे गाड्या मला कुठेतरी आज राहिले गुलाल घेताना, काय बोलाल?
आज बैल आणायचंच नव्हतं, तर आमचा मुकेश पाटील गेलाय, त्यांनी सांगितलं आज बैल घेऊनच जायचा, तर बैल घेऊन आलो आम्ही.
बरोबर आहे, म्हणजे नियोजन घरच्याच गाडीचा केला का घर, म्हणजे कंटिन्यू घरचीच गाडी पळते, बरोबर का बरं असं, म्हणजे पायऱ्याचे मागणी येत असतील?
घरचीच गाडी, घरचीच गाडीचा घरचं घर कंटिन्यू घरचीच गाडी. हा पायऱ्याची मार्गे आता याला आली होती, पण बैल आजारी होता, बैल आणायचाच नव्हता, तर याला पायरा नाही झाला, मग त्यामुळे ही घरचीच गाडी आणली मी आज.
बरोबर आहे. आता मैदानामध्ये जमून गाडी झाली का बॅनरवर झाली का?
जमून जमून गाडी झाली,
जमून झाली. समोरची पण घरचीच गाडी होती का?
समोरची पण घरचीच गाडी होती.
बरोबर आहे. मुंबईचा खेळ खूप चांगला चाललाय आता बघतोय तुम्ही, आज पायऱ्यात तर उद्या विरोधात असा पण खेळ होतोय आणि तो खेळ त्याला चांगला पण बोलला जातं, काय बोलाल?
आता गेल्या वर्षी पण आमचा मोरक्या पळाला. आम्ही गेल्या वर्षी सगळ्यांची गाड्या पण गेलो ना, सगळ्यांना बैल पण दिला.
बरोबर आहे,
अंदू तो बैल नाही, आता अंदू दोन्ही घेतली आम्ही.
बरोबर आहे. आणि जसं तुमच्या परिसरामध्ये आता घरचा साज म्हणून तुमचा किती नाव आहे, काय बोलाल? आता मी तर पहिल्यांदाच मुलाखत घेतोय,
आमची पहिल्यापासून घरचीच गाडी पळवायचं आमचा हे असतंय, कंटिन्यू आम्ही घरचीच गाडी बैल पळवतो. तशी आता आमची चार बैल आहेत, दोन बैल घाटावर आहेत अजून.
अजून गाठाव आहे.
हां,
तुमच्या जुन्या दावणीचा काही इतिहास सांगा ना, कारण पहिल्यांदा
जुने दावलीला आमचा पापलेट होता, पुसेगाव केसरी होता, मुंबईला लय मोठा नाव होता. आज टॅटू पण आहे इथं.
त्याचा टॅटू पण काढला तुम्ही हातावर.
हां, त्याच्यानंतर छोटू दादा झाला, मुंबई किंग छोटू दादा.
बरोबर. कुठेतरी मुंबई किंग छोटू दादा.
हां,
आणि आता या दोन्ही वासराची म्हणजे बैलाचं आणि वासराचं नाव सांगा ना मला.
याचं नाव रुद्रा, याचं नाव नाचा.
नाच्या, नाग्या आहे का नाच्या?
नाचा नाचा.
नाच्या म्हणजे कुठेतरी बघा विठ्ठल नानाच्या नाच्याची आठवण आली.
हां,
दिसायला पण तसंच आहे. आता दाती किती आहे तो नाच्या?
आता जाती झालंय, साधात लागलाय आता.
सहा दाती. आणि हा आदत आहे का?
हा, आता जायचं.
आदत आहे. म्हणजे जोडीचं भविष्य चांगलं आहे. म्हणजे बघा ते म्हणतात ना नर्मदी म्हणून गाडी पलवावा आणि कुठेतरी आदत आणि एक बैल घेऊन पलतोय.
हां,
मग आता खूप मोठा मैदान आलंय, तुम्ही बघितलं असेल केसरीचा, आपल्या फॉर्च्युनरचा मैदान आले श्रीनाथ केसरी. मग तिथं आदत आणि एक बैलचा एक असं नियोजन सुद्धा झालंय. मग केलंय का काही तुम्ही घरच्या घरच्या?
वासरू जाणार आहे.
जाणार आहे का?
हां, वासरूला केलंय, वासरू आहे तिथं, ते आम्ही पण जाणार आहे.
केलेलं आहे का नियोजन? बरोबर. मग तुम्ही पण जाणार का? जाणार. बरोबर. म्हणजे तुमच्यासाठी म्हणजे फोन आला का वासरासाठी तिकडे?
हा, वासरासाठी फोन आला होता.
बरोबर आहे. आता नियोजन समजा आपल्याला लपूनच असतं, काही सांगत नाही, पण कसं काय नियोजन केलं, चांगलं केलंय का?
नाही,
म्हणजे चांगलं.
चांगला पैर आहे. भारत केसरीला पण तो बैल राहिला होता, फायनलला राहिला होता भारत केसरीला, त्याच्यामध्ये वासरू बनणार आहे.
बरोबर आहे. त्याच्यामध्ये बैल पडणार आहे. बरोबर आहे. आता चिठ्ठी बिट्टी काही काढलंय का?
चिठ्ठी द्यायच काढले, सगळं द्यायच काढले, फक्त वासरू त्यांना द्यायचं नेऊन द्यायचं आपल्याला.
त्यांना द्यायचं आहे. बरोबर आहे. काय शुभेच्छा द्याल वासराला, कारण मुंबईची एक चांगली अशी वस्तू तिकडे चालले पलायला आणि तिने नाव करून यावं, काय बोलाल?
आता वासराला आमचा आता आमचा ग्रुपचाच बैल बोलतो सर्जा गोटचा, त्याचीच कॉपी बोलतात सगळी गोटची सर्जाचीच.
बरोबर आहे. म्हणजे त्याच्यासारखा पल आहे.
हा,
बघूया नक्कीच. मला वाटतं आता तुम्ही सांगितलं, तुम्हाला काय वाटतं म्हणजे जसं घोटच्या सर्जासारखं नाव करणार का?
करील करील वासरू नाव करील.
बरोबर आहे. तशी मैदानामध्ये आल्यानंतर ना आपल्या वासराकडे चर्चा व्हायला पाहिजे, तशी चर्चा होतंय.
होते होते वासरा चर्चा.
आणि आजूबाजूला जेव्हा तुमची गाडी झाली ना, मी बघितली, लोक पण जमली होती बघला.
हा,
जसं आता तुमचा आज गाडी गुलालात राहिली रंगले, ड्रायव्हरविषयी माहिती द्या ना, कोण पलवली गाडी?
ड्रायव्हर आमचं घरचा ड्रायव्हर कालू ड्रायव्हर बुर्दुलकर.
कालू ड्रायव्हर पलवली.
हा, मामाचाच मुलगा आहे, तोच बसतो.
बरोबर आहे. आयोजकांविषयी काय काय बोलाली या, कारण पावसाळ्यामध्ये ना बरीचशी बैला मुंबईलाच होती, त्यांना पळण्यासाठी आयोजनक चांगला पाठी होती.
आता मी पावसाल इथंच बैल पळवीत आलोय. वासरू फर्स्ट टाइम इथं शहरात जिंकली आणि वासरू इथूनच याला मैदानात चालू झाला, इथंच झाले, इथंच झाले.
म्हणजे पहिली गाडी इथंच गुलालात झाली त्याची. बरोबर. आणि आज पण इथंच गुलाल घेतले. आता या पावसाविषयी तुम्ही काय बोलाल दोन शब्द? शेतकऱ्याला खूप त्रास चालू आहे आता, म्हणजे आपलं आपण पण शेतकरीच आहोत.
तर शेतकरी आता माझाच भात सगळा खाली पड,
बरोबर आहे. काय करणार?
भाताची दैनाच झाली.
बरोबर आहे. कारण कुठेतरी नोव्हेंबर महिना चालू झाला तरी पाऊस पडतोय,
आता नोव्हेंबर आता वरुण राजाच्या हातात आहे, त्याच्या आपण पुढे काही बोलू शकत नाही.
काही बोलू शकत नाही. बरोबर. आणि या पाठीचा इतिहास पण चांगला आहे. पाऊस जरी मला वाटतं दहा पंधरा मिनिटासाठी आला तर त्याच्यानंतर सुकून पण जाते पाठी.
बरोबर बरोबर. या आता आम्ही पावसाला इथं हर मैदानाला आहे, एक पण मैदान सोडला नाही.
बरोबर.
त्यावेळी तीन बैल होते, एक बैल दिला आम्ही, दोन बैल आणि दोन बैल अजून घाटावर, टोटल पाच बैल होते.
बरोबर आहे. अ, रायगडचे आपले वरिष्ठ गाडा मालक स्वर्गीय पंढरीशेठ फडके आज आपल्यामध्ये नाही, पण कुठेतरी त्यांनी ज्या अटी नियम काढल्या, बैलांना ज्या उंचावून किमती आल्या, काय बोलाल त्यांच्याविषयी?
पंढरी शेठ म्हणजे कोहिनूरचा हिराच होता, त्या त्यांनी बैलांना मार्केट प्रसिद्धी आणि त्यांनी दिली.
बरोबर आहे. म्हणजे आता कदाचित कालामध्ये तुमची बैला त्यांच्या दावणीला म्हणजे पैऱ्यामध्ये पलताना दिसतील का?
हा झाला होता पहिरा आमचा मागे मागच्या वर्षी मोरक्यामध्ये झाला होता.
मोरक्यामध्ये झाला होता.
हां,
बरोबर आहे. म्हणजे आणि आपला हा खेळ मैत्रीचा चाललाय, संघटनेने काही नियम अटी मागच्या वर्षी लावले होते, त्यांचं पालन पूर्णपणे झालं आहे. आता या वर्षीसाठी काय तुम्हाला वाटतं की नियम बदली व्हावा की काय असेच राहावा?
नियम आता पनवेल कमिटीची मिटिंग झाली, नियम चांगले लागलेत. आता मोठी कमिटीची मिटिंग बाकी आहे.
मोठी बी पाठी.
हां,
आता तुमच्या कमिटीमध्ये काय नियम झाले, काय सांगू शकता का थोडेफार?
आता फाटीचंच चालू आहे सगळं. आता टोकनप्रमाणे गाड्या सोडायच्या आहेत, पट्टी लावायचे, मस्त नियम भारी केलेत.
भारी केलेत ना.
हां,
चालेल, जास्त वेळ नाही घेत. जशी आजची तुमची घरची गाडी पळाली आणि वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये पण पळून अं, नक्कीच बैला अजून उजिरात येणार आहेत. आणि फॉर्च्युनरच्या मैदानासाठी नाव काय त्यांनी सांगितलं?
रुद्रा.
रुद्रा. रुद्राला माझ्याकडून शुभेच्छा असतील आणि तुमच्या पूर्ण वाटचालीसाठी पूर्ण एकदा माझ्याकडून कायम शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.